देवकाबाई हिरामण राऊत. 1 जानेवारी हो कोमा झाली होती nashik पॅरालिसिस सेंटरला. माझी त्यांनी खूप सेवा केली. मी nashik पॅरालिसिस सेंटरला आले. माझे भूषण डॉक्टर, हो, भूषण गायकर, राजेंद्र सर यांनी खूप माझी काळजी घेतली. त्यांचा सुपरिवार. हो, मी आता चालत घरी चालली.
नमस्कार, माझं नाव सचिन त्र्यंबक चौधरी. या आमच्या आत्या होत्या देवका हिरामन राऊत, या राहणार लासलगावच्या होत्या. त्यांना पॅरालिसिसचा झटका आलेला होता, तर ते ना इथं आले त्यावेळी झोपून आल्या होत्या. आज आहे ना त्यांच्या पायावर चालून जातात ते. 2 महिन्यात आपल्या भूषण गायकवाड सरांनी, इथल्या डॉक्टरांनी सगळं काही क्लिअर केलं. आता ते उभं राहायला लागलेले आहे. आता त्यांना सुट्टी झालेली त्यांची. आज सगळं केलं, physiotherapy केली, <clears throat> Acupuncture केलं बरं का. <clears throat> या सगळ्या गोष्टीतनं डॉक्टरांचे धन्यवाद म्हणतो.
मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं? मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं?
आठवण येते.
कसली?